सुमनांचा केला जातो, ज्यांच्यावरती स्तुती सुमन उधळली जातात, तोच गोवळकोटचा गोविंदा पथक आपल्या दहीहंडी उत्सवामध्ये दाखल झाला आहे. आदरणीय सुनीलजी गोरिवरे कापसाळ सरपंच या ठिकाणी उपस्थित झालेले आहे. आपणाला विनंती असेल आपण सन्मानपूर्वक स्टेजवर विराजमान व्हायचंय. निश्चितच कापसाळ सरपंच या ठिकाणी दाखल झालेले आहे. मी कपिलजी शिर्के आपणाला विनंती करतो, आपल्या शुभ हस्ते आपण कापसाळ सरपंच सुनीलजी गोरिवले सरांचा या ठिकाणी सन्मान करायचा आहे. दीपक वारसे आपणाला विनंती, आपण स्टेज समोर या. या ठिकाणी मित्रांनो आपण पाहतोय shree ganesh givinda pathak Gowalkot. या ठिकाणी माजी शहर प्रमुख मोहम्मदभाई फकीर यांचा सन्मान केला जातोय. मी तालुका प्रमुख आदरणीय आयरे साहेबांना विनंती करतो, आपण मोहम्मद साहेब फकीर यांचा यथोचित मान सन्मान आजच्या स्टेजवरून संपन्न करायचा आहे. बघा मित्रांनो, याला म्हणतात धाडस, याला म्हणतात साहस, याला म्हणतात श्रीकृष्णाच्या विविध लीलामधलं एक देखणं स्वरूप. नाद करायचा नाही, बाल कलाकार कसा बघा गगनाला भिडणारी कामगिरी करतोय अथक मेहनतीतून. निश्चितच या गोविंदा पथकावर स्तुती सुमन उधळली जातात. आता मात्र अतिशय जबरदस्त सलामी दिली आहे या ठिकाणी shree ganesh givinda pathak Gowalkot या जबरदस्त गोविंदा पथकानं आपलं उत्तम सादरीकरण केलेलं आहे. थरावर थर लावत सर्वांची मनं जिंकलेली आहे. हा घेतले.